नमस्कार सर, नमस्कार. तर आज मी इथं काही अशा जोक्स विनोदी घेऊन आलेला आहो. तर आज तुमच्या समोर मी प्रस्तुत करणार आहो. तर आज पाहूया. तर मी असं मार्केटमध्ये गेलो होतो आणि तेवढ्यात माझ्या बायकोचा फोन येतो आणि माझी बायको मला काय म्हणते आणि म्हणते की आणि जेव्हा तुम्ही लग्नाच्या पहिलं मला किती फिरायला नेत होता आणि रेस्टॉरंट मध्ये, पार्क मध्ये, जत्रेमध्ये, आता तुम्ही मला काऊन फिरायला नेत नाही? मी तिला म्हणलं, अगं वेडे, जेव्हा इलेक्शन असताना प्रचार होतो, इलेक्शन झाल्यावर प्रचार बघितलं का तू? मी तितक्यात मी अजून थोडं समोर गेलं आणि समोर एक मुलगा स्कूलला जात होता आणि स्कूलला जाताना त्यानं आपली चड्डी काढून स्कूलला जाणार जात होता. मी त्याला म्हणलं, अरे इकडे ये, तर तू कुठे चालाच? मग ती मुलगा माझ्या जवळ आला आणि मला म्हणाला, त्यानं म्हणतो मी स्कूलला जात आहो अंकल. अरे वेड्या, आणि मग तू चड्डी काढून काढून जात आहेस? मग तो मुलगा मला म्हणतो, नाही अंकल तसं नाही, माझा मास्तर मला म्हणला की उद्या होमवर्क नाही केलं तर मी तुझी चड्डी काढून मारेल. आणि एक दाताचा डॉक्टर होता आणि त्याचा मुलगा एक सहा सात सालाचा होता आणि त्याचा मुलगा त्या डॉक्टर त्याच्या बापाला विचारतो आणि पप्पा पप्पा तुम्ही दाताचे डॉक्टर आहात ना? अरे हो बेटा, काय झालं? नाही नाही असं काही नाही, पण का नाही तुम्ही बिना दुखवतानी दात काढता का? तर नाही बेटा, थोडा तर दात काढता असताना थोडा तर दुखत असते, पण मी बिना दुखवतानी दात काढून धावतो. तर तो बाप म्हणतो त्याला, तर काढ बरं. तो मुलगा <laughs> तर आमचा देश एवढा सुंदर आहे. आमच्या देशात अनेक काही राज्य आहेत आणि त्या राज्यामध्ये काही स्त्रियाची पण नाव आहेत. राजाचे नाव स्त्रीमध्ये येतात. तर एक <clears throat> असा एक आमच्या देशातला एक राजा आहे की अरुणा चल, अरुणा चल.
मी असंच मार्केटमध्ये गेलो होतो आणि मार्केटमध्ये एक पती आणि एक पत्नी हॉस्पिटलला निघाले होते आणि हॉस्पिटलला जाता जाता थोड्या <clears throat> चायच्या हॉटेलवर थांबले होते आणि चाय पिणार होते. चाय पित असताना त्याची बायको, त्याची पत्नी गरोदर होती आणि गरोदर असल्यामुळे एक माणूस येतो आणि त्या बाईला विचारतो, आणि वहिनी तुम्ही गरोदर आहे का? तो बाई तिला काय तो बाई त्याला म्हणते, नाही नाही मी गरोदर नाही, मी फुटबॉल खेळला आहे. एक माझा मित्र होता आणि त्या मित्राचं नवीन लग्न होते आणि नवीन लग्न झाल्यामुळं तो माझा मित्र त्याच्या पत्नीला घेऊन थोडा बाहेर फिरायला निघाला होता आणि त्याच्या लग्नामध्ये पण त्याला कार दिली होती आणि नवीन कार, नवीन लग्न, नवीन जोडपं असं दोघं जण निघाले होते फिरण्यासाठी. तर थोडं दूर जातात आणि थोडं दूर झाले गेल्यावर त्याच्या बायकोला उलटी होते आणि तिने म्हणते, थोडं थांबा थोडं थांबा मला उलटी होत आहे. मग तो तिचा पती त्या कारला उभा करतो आणि तिनं डोर दरवाजा काढते आणि बाहेर उतरते आणि उलटी करते. आणि तिला तिचा पती म्हणतोय, अगं तुला उलटी का होते ग? तो ती पत्नी त्याला म्हणते, अहो मी बसून आले म्हणून मला उलटी होते. अगं मग बसून कशाला यायचं, उभा टाकून यायचं ना. तर माझा एक असा मित्र आहे, त्याला तुम्ही कोणता बी प्रश्न विचारा त्यांना तो खटकुनी उत्तर देतो. आणि त्याला माणसाने एक विचारलं की तुझी गाय दूध देते का, तर तो खटकुनी म्हणेल काढावं लागेल. एक दिवस माझा मित्र स्कूलला गेला होता आणि त्या स्कूलमध्ये त्याचा मास्तर विचारतो, अरे तू काल काहून आला नव्हता रे शाळेत? तो माझा मित्र त्या मास्तरला म्हणतो, मास्तरजी काल माझ्या बापाने चड्डी लिवली होती आणि मी भोंगळा होतो, आज मी माझ्या बापाची चड्डी मी लिहून आलो.